नमस्कार मंडळी, तर मी सानिका, Cook with Sanika या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवूया कारल्याची भाजी, ती पण एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये. कापण्याच्या पद्धतीनेच समजलं असेल की स्टाईल किती नवीन आहे. तर ही भाजी ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला ज्यांना कारलं न आवडतं त्यांनाही कारलं आवडायला लागेल, कारण की याच्यातनं जो कडवटपणा आहे तो आपण काढून टाकणारच आहोत, पण याची जी रस्स्याची टेस्ट आहे ती फारच वेगळी आहे. तर इथे मी छोटी कारली घेतलीत, तुम्ही मध्यम आकाराची घेतली तरी चालेल. तर इथे त्याला आपण चार पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे, पूर्ण क पीस न करता अर्ध्यामध्येच कट मारायचा आहे. त्यानंतर इथे एका पाण्यामध्ये मी हळद, मीठ आणि लिंबू दोन तीन थेंब ॲड केले आहेत आणि त्याच्यामध्ये कारल्याला आपल्याला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं भिजवून ठेवायचं आहे. त्यानंतर त्याला उकळून पाच मिनटात उकळून होतात आणि त्याला उकळून घ्यायचं आहे. थोडंसं उकळल्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये तेल टाकून लसूण, मोहरी, हिंग, परत आपल्याला लाल तिखट, हळद हे सगळं ॲड करून घ्यायचं आहे, गरम मसाला, आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे वाटण ॲड करायचं आहे. तर वाटण हे खोबरं, कांदा, लसूण, आलं ह्या सगळ्यांनी बनलेलं आहे. तर वाटण ॲड केल्यानंतर ते चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करून त्याला पूर्णपणे उकळी येऊ द्यायचे, जेणेकरून ते मसाला जो आहे तो पूर्ण आतमध्ये तेलामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा त्याला एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कारली ॲड करायची आहेत. कारली आपल्याला लेट ॲड करायचं आहे, कारण की आपण त्याला आधी उकळून आणि थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते म्हणून, मग ते जास्त शिजू नये म्हणून आपल्याला ते एक उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता इथे सगळे पा कारल्यांना पाण्या पाण्यामधून काढून चांगलं पिळून आपण त्या वाटणामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर झाकण फक्त एक मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. नंतर झाकण काढल्यानंतर ही भाजी आपली तयारच होते. ह्या भाजीच्या वासानेच असं जेवाल की तुम्ही कधी अशी भाजी ट्रायच नसेल केली. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट देखील ॲड करू शकता. कूट ॲड केल्यानंतर आपली ही भाजी रेडी होईल. आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. ज्यांना आवडणार नाही ती ही तेही ही कारल्याची भाजी नक्की खातील. धन्यवाद.